काँग्रेस पार्टीचे आमदार सुनील केदार यांनी केलेल्या वक्तव्यावर खोपोलीत शिवसेना महिला आक्रमक. विधानसभा निवडणुका दोन महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच लोकसभेला सपाटून मार खाल्लेल्या महायुतीने विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे महायुती सरकारची गाडी खुशीत तर महाविकास आघाडीची गममध्ये आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी एक महत्वाकांक्षी व लाभदायी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देत आहे. अशातच आता काँग्रेस आमदार सुनील केदार यांनी एक खळबळजनक विधान करत काँग्रेस आणि महाविकास आघाडीला अडचणीत आणलं आहे. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी आपलं सरकार आल्यानंतर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू असं म्हटलं आहे. केदार यांच्या या विधानावरून सत्ताधारी महायुती सरकारच्या नेते मंडळाकडून तिखट प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. राज्यात अनेक ठिकाणी निषेध व्यक्त केला जात असून याबाबत रायगड जिल्ह्यात सुद्धा खालापूर व खोपोलीमध्ये निषेध दिसून आला. खोपोली शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आमदार महेंद्र थोरवे यांच्या आदेशाने शिवसेना पदाधिकारी व महिला कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी केलेल्या वक्तव्यावर आक्रमक होऊन जोडो मारो आंदोलन केले आहे. यावेळी शिवसेना पक्षाच्या प्रिया जाधव, मेघा वाडकर, रेश्मा आंग्रे, सुप्रिया साळुंके, रुपाली गायकवाड, उषा मुंडे, मिंडे मॅडम यांसह महिला पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक मोहन अवसरमल, शहर प्रमुख संदीप पाटील, हरीश काळे, राजू गायकवाड, दिनेश थोरवे, अनिल मिंडे, रोहित विचारे, तात्या रेटे, राहुल गायकवाड, शेखर जांभळे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सूर्य बोलत नाही पण प्रकाशच त्याची प्रचिती देतो. तसेच सन्माननीय मुख्यमंत्री हे जास्त बोलत नाही पण त्यांच्या कामातूनच त्याची प्रचिती कळून येते. तसेच ही लाडकी बहीण योजना, तसेच ह्या महिलांसाठी मुलींसाठी अनेक योजना त्यांनी काढल्या, राबवल्या आहेत आणि चालू आहे. आणि हे जे सुनील केदार हे जे काँग्रेस पक्षाचे मला वाटतं नेते कोण असतील ते, पण ह्या लोकांनी जे म्हणजे नीच तसं बघायला गेलं तर हे काँग्रेसचे देशद्रोही हे लोक सांगतायत की आम्ही ही योजना बंद पाडू का, यांची पोटदुखी झाली. गरीब दिन दुबळ्या महिलांसाठी साहेबांनी जर रक्षाबंधनाच्या दिवशी ही योजना सगळीकडे महिलांना दिली तर यांची कशाला पोटदुखी पाहिजे? हा, हे चमचे घेऊन, सोन्याचे चमचे घेऊन पैदा झालेले आहेत. तसे ह्या गरीब बहिणींसाठी जर साहेबांनी ही योजना जर केलेली आहे तर यांची पोटदुखी कशाला पाहिजे त्या बाबतीत? राहिला प्रश्न यांचा, तर आम्ही सर्व बहिणी मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी आहोत आणि ते आमचे लाडके भाऊ आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीत ही काँग्रेसची जागा आम्ही दाखवून देऊ की या आमच्या लाडक्या भावाला आम्ही मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर आम्ही बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि हा काँग्रेसचा आम्ही पूर्णपणे निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माहितीच आहे की राज्य सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी किती झटतं आणि किती योजना त्यांनी आजपर्यंत आपल्याला सुरू केलेल्या आहेत. त्यांनी फक्त योजना जाहीर करून गप्प बसलेले नाहीयेत, तर प्रत्येक महिलेला अगदी तळागाळाच्या महिलेपर्यंत योजना कशी पोहोचेल यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. आणि आपण प्रसार माध्यमातून पाहतच आहोत की पूर्ण महाराष्ट्रभर अनेक महिलांना याचा म्हणजे हे मिळालेले पैसे त्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर अनेक महिला मुख्यमंत्र्यांचा असो या सरकारचा असो खूप स्तुती करत आहे, खूप त्यांचा आभार मानत आहे. आणि हीच पोटदुखी काँग्रेसमधल्या ज्या सुनील जाधव आहेत, तर त्या सुनील केदार आहेत, त्यांना ती पोटदुखी झालेली आहे. आणि त्याच्यात त्यात पोटदुखीनेच त्यांनी काल जे वक्तव्य केलेलं आहे ते आम्ही त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण खालापूर आणि खोपोली शहराच्या वतीने निषेध आज इथे व्यक्त करत आहोत.
शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.